Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे सोमवार, तर आज मी बोलली चला फायनली आज परत 2 दिवसानंतर ब्लॉग चालू करते. खरं सांगू तुम्हाला, मला ब्लॉग करायचं म्हटलं ना खूप इच्छा होते, काहीतरी दाखवू, काहीतरी मी माझ्या लाईफमध्ये करते, पण ना वेळच भेटत नाही. आणि तेव्हा मी करून झाल्यावर फोन हातात घेते, अरे मी हे दाखवलं नाही करून, असा विचार करते.
हा स्टँड कांदे बटाट्याचा आहे, तर मी हा ना झाडून घेते आणि त्याच्यानंतर मी बोलली वल्या कपड्याने पुसून घेते. मेन गोष्ट मी घासणार होती, पण मी बोलली नको, आधी तसंच करूया. आणि तसेच कांदे बटाटे ठेवून दिले. त्याच्यानंतर कपडे भरपूर होते, ते ते फटाफट भिजून घेते, कारण आजच पहाटे माझे मिस्टर आले गावावर.
आजचं जेवण असं आहे, रात्रीचा भात, पनीरची भाजी आणि चपाती. तर चला जेवून घेते, भूक लागली जोरात. आणि वाजले दुपारचे 2. तर चला आता कचरा मारून घेतला, पसारा उचलून घेतला आहे. पण ना माझं मशीन आहे ना, वॉशिंग मशीन, तर त्याच्या खाली ना खूप धूल बसले. तर त्या दिवशी ना मी सहजमध्ये अशी कचरा मारता मारताना माझे लक्ष मशीनच्या खाली गेले. तर मी बोलली आता ते कसं साफ करू, तर मी हे झाडू घेतलेलं आहे ना, तर मी बोलली ह्याच झाडूने मी मशीन साफ करते.
मला आता वॉशिंग मशीनवर खाली तर धूल बसलीच आहे, तर ती आपल्याला काढायची आहे. म्हटलं तर हातात तुम्ही झाडू बघितलीच आहे, ती झाडू खूप इझीपणाने आतमध्ये गेली. त्या अशी एवढूसा होल होता आणि त्या होलमध्ये ना मी सहजमध्ये अशी झाडू ती टाकली. मला आधी भीती वाटत होती, कारण खाली कसे वॉशिंग मशीनच्या खाली कुठले वायरी बिरी असेल आणि परत काय झालं तर, त्यामुळे बोलली काय जास्ती टाकायचं नाही, अलगतच घुसवायची ती झाडू आणि अलगतच बघूया धूल निघते काय. पण खरंच खूप सुंदर आणि छान झाडू आहे ती, मला खूप आवडते. मी झाडू घाण झाली ना तर मी स्वच्छ धुवून ना ठेवून देते आणि परत एकदा कधीतरी अशी वापरते. तर वॉशिंग मशीनच्या खाली धूल होती ती मी स्वच्छ करून घेतलीच आहे. तर इथे जेवल्यानंतरची भांडी घासून घेतली, त्याच्यानंतर गॅस स्वच्छ करायचा होता, त्यामुळे गॅससुद्धा स्वच्छ करून घेतला आहे. जेवण म्हणजे तर मी सकाळी पनीरची भाजी, चपाती, चाय नाश्ता आमचा झालेला. त्याच्यानंतरचा हा काम माझा डेलीचाच आहे. ते सर्व झाल्यानंतर किचन वट्याचा मी हे काम पुसापुशीचं करून घेते. वला कपडा घ्यायचा आणि त्याच्याने ना आपल्या घरात मोठे मोठे म्हणजे आता फ्रीज, कबाट, सोफा, टेबल काही आपल्याकडे असतो ते ना आपण वल्या कपड्याने पुसून एकदा तरी घ्यायचंच घ्यायचं, कारण धूल ही सर्वीकडेच असते आणि वारा म्हटलं तर येतोच धूल. तर इथे माझं पुसापुशीचं काम झाल्यानंतर आज मी कपडे धुवायला बसली आहे. खूप महिन्यानंतर मी कपडे धुवायला बसली आहे. मेन गोष्ट मी बारदनच घेते धुवून, मी कपडे नाही धुवत, कारण मला थोडा सीझरचा म्हणजे सीझर झाला आहे, थोडा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे मी जास्ती टाईम कपडे नाही सोलत बसत.
आणि मेन गोष्ट थंडीचं पण वातावरण आहे, त्यामुळे नाही जमत. पण आज सकाळीच मिस्टर आले गावावरून आणि मग त्यांचे कपडे होते, परत आमचे दोन दोन बादल्या कपडे झालेले होते, तर मी एक बादली धुवून घेते. इथे सर्व कामं आवरून घेतले बघा तुमच्याशी बोलता बोलता, एवढी फास्ट नाही कामं करत मी. इथे आता कपडे झाल्यानंतर मी डायलमध्ये टाकले, कपडे सुकत घालून घेते. आणि याच्यानंतर मस्तपैकी आधी स्वतः फ्रेश झाली आणि जरा मस्तपैकी स्वतःला बघत बसले आरशामध्ये. खूप छान वाटलं, काम झालं आहे तर. तर चला आता थोडी विश्रांती घेते, म्हणजे थोडं बसून घेते, कारण आता संध्याकाळ होईलच, लय लवकर आता संध्याकाळ होते, म्हणजे अंधेरा लवकर होते.
सर्व कामं झाले, डाळसुद्धा लावून झाले, फक्त आता भात घालायचं आहे. आता वाजले 6 वाजून 5 मिनिटं झाले. आता योगिनी मॅडम येणार आणि ते घेऊन येतात आहे आणि मग ते पण चाय पिणार आहे, मग त्यांच्यासाठी पण चाय मी ठेवली आहे. माटला पण जायचं आहे, कारण मी त्यांना बोलले आज थोडं 7च्या नंतर जाऊ, सामान संपलं आहे तर मी बोलली थोडं घेऊन येते. काय हो आता चाय पिला ना तुम्ही?
अगं कच्चं केळा कच्चं आहे का? हे कच्चे का नाही केळी?
मीच तिला पिकेल ना तसे केले ते.
हा, मग मी चिटकवून ठेवतो, उद्या पिकतील ते. हे बघ, आता फॅब्रिक आहे का त्याला पण चिटकवतो. अरे कच्चा आहे.
अहो मी खाल्ला मगाशी.
मग हा घे तू खा.
हा मग
अबे इथे पिक काय?
अहो तो आता तोडलाय तो खावा, तो काय चिकटणार आहे?
अगं कळणार कसं? नाही कळत आहे बघ.
काय
अगं प्रॉपर चिटकवलंय बघ, कोणाला कळणार पण नाही.
दाखव, दिसतंय दिसतंय, तो खाऊन टाक आता.
हा
उद्या मी पण येणार आहे ओपन.
गावचा प्रवास कसा वाटला?
खरं सांगू?
खरं सांग.
तुझी शपथ खरं सांगू?
खरं नेत्र
तू नव्हती तर आनंद येतो.
खूप खुश होतो. सकाळी 5:30 वाजता उठायचो, काम करायला जायचो, 10 वाजता यायचो, मग मिसळ बिसळ उसळ बिसळ खायचो, मग रूमवर जायचो AC मध्ये, मग 2 वाजता जेवण बिवण व्हायचं, परत 5 वाजता जायचो गावात, परत काम बिम करून यायचो 9 वाजता, मग 10 वाजता परत हॉटेलमध्ये जायचो, जेवा बिवायचो आणि झोपायचो 12-1 वाजता.
8:30 आणि आता मी चालले थोडंफार घरातलं सामान संपलं आहे ते भरायला. घरातले सर्व कामं करून जाते बघा, पाणी कपडे सर्व झालं आहे, जेवणसुद्धा गरम करून घेतलं आहे आणि जाऊन येते, कारण मिस्टरांना मी बोलवलेलं की तुम्ही या करून 7 वाजता आपण जाऊया, पण ते येऊन बसलेलेच होते, थोडी मशीन लावलेली होती ना कपड्याची, त्यासाठी मी बोलले थांबा करून. आणि योगिनी मॅडम पण आमची झोपले, तर आता हिला ठेवून जाते मी, ती लॉक करून घेईल आणि मग पटकन थोडंसं सामान घेऊन यायचं आहे, पण ते घेणंच गरजेचं आहे, नाही तर बाकीचे 2 हप्ते आहे ना ते माझे मग वांदे होईल. तर चला आता डीमार्टला जाऊया, 8:30
साखर केला.
सामान भरून झालो आहे आणि बिलिंग करायला म्हणून आम्ही पुढे जाणारच होतो. तर इथे मला ना काय माहीत काय एवढं काय आहे ते मला समजलंच नाही. तर छान वाटत होतं थोडं, मी हातात घेतलं आणि बघते तर काहीतरी होतं होतं, आवाज येत होता त्याच्यात. आयडिया नाही मला ह्याच्यात हे काय होतं ते, कदाचित लहान पोरांचंच काहीतरी चॉकलेट बिकलेट असेल. तर इथे आता बिलिंग करूया, बिलिंग झालंच आहे तर चला आता घरी जाऊया.
चला आली डीमार्टमधून, थोडं सामान भरून आली, जास्ती नाही भरलंय तरी पण पोरी माझ्या स्वतः. आणि मी ना आवडीचं म्हणजे ना दोघींच्या आवडीचं ना जिलेबी घेऊन आले, पण दोघींना माहीत नाही. आता मी ताटात देते.
To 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 to.
बोलले ना दोघींना एवढी ही जिलेबी आवडते ना, बघितलं मस्त आहे. कशी आहे नेत्रा जिलेबी?
काय सवाल आहे या जलेबीचा.
घरातला दिवसभरचा काम केला आणि त्याच्यात वेळ काढला आणि डीमार्टला गेलीच मी, कारण मी आता ह्यो सामान मी भरलाय ना तो 3000चा भरलाय, जास्ती नाही भरलाय मी. 1000 रुपये मला आता हप्ताभर मला चालवायचे. ते तर सर्वात पहिला हा रवा घेऊन आले, रवा संपलेला, तर हा 1 किलोचा पॅकेट आहे. आणि अर्धा किलोचे पोहे घेऊन आले, पोहे सुद्धा संपलेले. आणि ही तुरीची डाळ ती मी 1 किलोची आणली, ती हाय थोडी तरी पण मी आणली आहे, कारण एक वेळ काय नाश्ता बिष्टा नसेल ना तरी चालेल, पण आमच्या घरात डाळ भात व्हायला पाहिजे, म्हणून ही तुरीची डाळ. परत मूग संपलेले माझ्याकडचे, ते मूग घेऊन आले आणि मीठ घेऊन आले. मीठ एक्स्ट्रा पॅकेट आणते, अर्धा पॅकेट आहे त्यामुळे मी घेऊन आले. परत ही मसूरची डाळ घेऊन आली 1 किलो आणि मुगाची डाळ मी पाव किलो घेऊन आले. या सर्व डाळीच घेऊन आले आणि एकच फक्त कडधान्यामध्ये मूग घेऊन आले. आता साखर घेऊन आले, हे 2 पॅकेट घेतलेले होते साखर मिनी, पण ह्या 3000 रुपयेचा सामानवर ना मला ही एक्स्ट्रा 9 रुपये देऊन ही साखर भेटली आहे. तर 2 पॅकेट साखर घेऊन आले. आणि तर हे झाले आता 3 किलो साखर. आता हे टूथब्रश म्हटलं तरी नेत्राचं आणि माझं, मीच नेत्रा आणि मीच आमच्या दोघांचं आहे, कारण नेत्राचं ना लय दात घासून घासून ना बरेच तिचा खराब होतो, मग ती मागते माझ्याकडनं, त्यामुळे असे आणून ठेवते पॅकेट, ते बरे पडतात.
आणि जास्तीत जास्ती म्हटलं तर मी खाऊच भरलाय. आणि ही बारीक राई माझी संपलेली, त्यामुळे मी घेऊन आले. एरियल लिक्विड 3 लिटरचं आणलंय हा पाऊच. तो मला कितीला पडला हो आपल्याला? 200 रुपयाचा. आणि हे कम्फर्ट पण संपलेला होता आज, म्हणजे कालच संपला. आज कपड्यांमध्ये कम्फर्ट नव्हता, तर ते मला बरं पडतं, त्यामुळे हे घेऊन आले. मिस्टरांसाठी साबण लक्स. परत
तुझं नाव घेते.
कपड्याचा साबण घेऊन आले. हे पण 3 घेऊन आले, कारण 3 हाय.
आणि तुमच्याकडे नाही.
आणि आमचा PS साबण तो पण 3 हाय, त्यामुळे 3च घेऊन आले, छोटा पॅकेट घेऊन आले. विम बार लिक्विड तो एक छोटासा बाउच आला, तो साधारण हा 2 महिने चालेल, कारण ह्याच्यात ना मी अर्धा पाणी मिक्स करते. आणि खाऊमध्ये काय काय घेऊन आले ते मी तुम्हाला सांगते. हे बिस्किट मी खाते, तर ह्याचे 2 पॅकेट घेऊन आले 70-70 रुपयाला, म्हणजे एक पॅकेट 70 रुपयाला. हे पण तेवढ्यालाच पडलं. हे 2 पॅकेट घेऊन आले. आणि हे त्या दिवशी आम्ही खाऊ आणलेलं आणि त्याच्यामध्ये हे नेत्राने हा बिस्किट सिलेक्ट केलेला, तर हा बिस्किट मला आवडला, तर मी एकच पॅकेट घेऊन आले हा. आणि हा एक हेरेन्सिक घेऊन आले.
आणि
आणि हे ओरिओ,
दोन्ही ओरिओ नाही आहे.
दोन्ही ओरिओ नाही, मग हे कुठला? हा हे दुसराच कुठला तरी आहे फ्लेवर.
कोणी आणला?
मी असंच बोलली, भाजी चपातीमध्ये एक डबा खाली असतो ना,
भाजी चपातीमध्ये एक डबा खाली असतो.
दाखव.
तुम्हाला देते ना भाजी चपाती, त्याच्यामध्ये एक डबा खाली असते ना, तर त्याच्यात 2 बिस्किट. आणि हे असंच एक काय ते अननसचं हिच्या पप्पाने घेतलं. पर हे सर्व मिनी ना, हे हा हे तिन्ही 34 रुपयाला पडले. हा पण कुरकुरा मला आवडतो. ते असे फ्री होते ना 2 वर 1, म्हणून मी घेतले पोरींना खायला. आणि हा बिस्किट मला भरपूर आवडतो, मी खूप दिवसांनी हा बघितला आणि असा घेतला. ते 2 पॅकेट घेतले.
आणि दोन पॅकेट.
आणि हे शेव पण खूप छान लागतात, त्यामुळे घेतले. ही चण्याची डाळ खायला म्हणून घेतले.
बिस्किट मी खूप जास्ती भरले. मेन गोष्ट बिस्किटामध्ये मी थोडा चेंजपणा केला. पहिला मी पार्लेजी बिस्किट खायचे, आता पार्लेजी बिस्किट बंद केलं आहे आणि आता मी दुसरे बिस्किटं खाते. मेन गोष्ट ते 50-50 असतात म्हणून का ते बिस्किट खाते. आणि त्याचे मी 2 पॅकेटं घेतले. आता ते पॅकेट मी काय करते, असे अख्खे ठेवले तर त्याच्यात जागा नाही होणार डब्यामध्ये, त्यामुळे ते पॅकेट फोडून सर्व एकत्र डब्यामध्ये ठेवून देते.
तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझा ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय बाय, गुड नाईट.